प्राणघातक हल्ला केला होता. फडणवीस साहेब, तुम्हाला सांगतो, मी आडविलं नामकं करीन तमकं करीन, मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा. तुम्ही मराठ्याचा इथून पुढे नाद करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे बी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आमच्या ताईचं नाक तुटून गेलं होतं, इतके क्रूरपणे प्राणघातक हल्ला केला होता. फडणवीस साहेब, तुम्हाला सांगतो, पुन्हा ती चूक नाही करायची हा, आणि त्या भानगडीत पडायचं नाही. मी आडविलं नामकं करीन तमकं करीन, राज्यातला पांदन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही, पांदन रस्ता सुद्धा, एवढं लक्षात ठेवा. हा, मराठ्यांच्या नादी लागत नाही. गोडी गुलाबीनं तुम्हाला जे करायचं ते करायचं. त्यावेळेस घडलं घडलं, आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाहीये, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर ते भानगड करायला जाता, पोलीस येईन आमकं करीन आणि तमकं करीन, त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्यासह देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार आहे. तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय, धमकी नाही आहे, हे तुम्हाला मी समजून सांगतोय, कारण तुम्हाला ती खोड आहे, तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या, कारण तुम्हाला जनतेची माया नाही आहे. तुम्हाला आई कळत नाही, बहीण कळत नाही, लेकरू बाळ कळत नाही, काय कळत नाही. कळत असतं तर आमच्या 9 वर्षाच्या पोरीच्या पायात गोळी शिरली नसती. इकडून गोळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती. त्या लेकरांचा काय जीव मानला असत. त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झालेलं आहे, म्हणून तुम्हाला सावध करतोय, पुन्हा त्या भानगडीत पडू नका. आई बहिणीवर पोरावर जर हात पडला ना, मराठी कोणत्याही टोकाला जातात बरं का फडणवीस साहेब, आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादरा बसत. मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा, तुम्ही मराठ्याचा इथून पुढे नाद करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे बी नाहीत.
दादा, मागे अशी एक चर्चा होती की राज्य सरकार सातारा गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट स्वीकारायला तयार
तयार आहेत.
तयार होतं अशी चर्चा आहे.
नाही हो.
शिरसाटांनी मागे
नाही नाही, काय असतं बरं का, हा बघ, मग हा बघ, मी तुम्हाला मीडियावाला का खोटं बोललो राव? तुमचा मायात एवढा जीव आहे, महा तुमच्यात आहे. एका बातम्या येण्यापुरता बोलत नाही, काय नाही. आम्हाला जे आमच्या गोरगरिबाचा प्रश्न मीडियावाल्याने लावून धरला ना, आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचे उपकारच मानतो, प्रत्येक वेळेस मीडियात. हा, इतके झटून राहिलेत ते बिचारे की खरं सांगतो, त्यांच्या लेकरा बाळाचं कल्याण होणार असणार आहे कुठंतरी. इतके झटून राहिले. मी कधीही खोटं बोलत नाही. मला सांगा, जर गॅजेट देत होते, मी एका एका नोंदीसाठी तळमळ करतो. काल शिरसाट साहेबाला दिवसभर बेजार केले मंत्री महोदयांनी तुमच्या धाराशिवसाठी, काल दिवसभर, आणि लातूर हे आपले सॉरी सोलापूरसाठी काल सोलापूरला मंत्री महोदय शिरसाट साहेबांनी बैठक घेतली. तेवढं मी एका एका नोंदीसाठी जीव जाळतो, समाजात करतो. एवढं मोठं गॅजेट सोडीन मी, मला काय चावत होय ती. पण हे काय आता सरकारकडून बोलायचं म्हणल्याच्या नंतर आमच्यातच राहायचं आणि हळूच तिकडे जायचं आणि सरकारकडून बोलायचं, मला काय अडचण आहे, देत होते तर. बरं, मी पहिल्या दिवसापासून मागणी माहिती तुम्हाला खरं सांगतो, जाऊन द्या, तुम्ही विचारलं, तुम्हाला टाइम दिसतोय आता लय मोठा, हो द्या काय होईल, मला लय मोठा टाइम.
तिथं असं ठरलं होतं, शंभूराजे देसाई साहेब आले.
बरोबर.
मराठ्यांनी हे समजून घ्या, खोड कोण करतंय हे मग त्यांना गॅजेट देत होते, त्याचं उत्तर सांगतो मी तुम्हाला. हे म्हणले त्याच्यानंतर शंभूराजे देसाई साहेब आले 2-4 महिन्यांनी, 2-4 महिन्यांनी, आणि त्यांना सांगितलं की तुम्ही गॅजेट का आणणार हैदराबादहून? गॅजेट महाराष्ट्र सरकारजवळ आहे का? कोण म्हणतो रे ते टर्फाले की गॅजेट देत होते, गॅजेट महाराष्ट्र सरकारजवळ आहे का? तर याचं उत्तर आहे नाही, ते हैदराबाद सरकारजवळ आहे. आणि केव्हा देत होते? तो ह्याजवळ पुस्तक आहेत लय मोठे, ते घ्यायला मोकळे येतोय, तो एक डोक्यावर येईन ते तसेच घेऊन कवर बी. असं कधी झालंय का? ग्रामसेवक ग्रामपंचायतने ठराव घ्यायच्या आधीच गावात रस्ता झाला, असं कधी झालंय का? नाहीच ना, ते कायद्याला मान्यच नाहीये. मग ते गॅजेट हे हैदराबाद, शंभूराजे देसाई साहेबांना सांगितलं तुम्ही हैदराबाद गॅजेट का आणत नाही? ते हैदराबादला गेले, त्यांना गॅजेट दिलं नाही, कारण तिथल्याने सांगितलं तुमचे मुख्य सचिव पाहिजेत. मग आमचे मुख्य सचिव, कारण त्या 8-9 हजार कॉप्या त्या अटेस्टेड करून द्यायच्यात. त्यावेळी पुन्हा आठवण करून देतो, बरं झालं विचारलं, सरकार बी जागा होईल तुमच्या एका प्रश्नामुळं. मग पुन्हा मुख्य सचिव त्यांनी नेले 2-3 महिन्यांनी, आणि अंतरवालीत येऊन सांगितलं शंभूराजे साहेबांनी की आता आम्ही 8-9 हजार कॉप्या अटेस्टेड करून आणल्या, ते इथं ठेवल्या, वाचल्या वाचल्या, सरकारने अभ्यास केला. पुन्हा समिती आली, समिती म्हणले आम्ही तुमच्याकडून घेत नाहीत, आम्हाला काय नेमलं, मग आम्ही जाऊन आणणार. मग सरकारनं त्या अटेस्टेड कॉप्या शिंदे समितीकडे दिल्या, शिंदे समितीने घेतल्या. पुन्हा शिंदे समिती गेली, त्यांनी गॅजेट आणलं. म्हणजे मधुकर राजे आर्दड साहेब जे आयुक्त होते आपल्या मराठवाड्याचे, यांनी जाऊन आणलं. पुन्हा त्यांच्यानंतर दुसरी टीम गेली शिंदे समितीची, त्यांनी पण आणलं. आता त्याच्यावर 8-9 महिने झाला अभ्यास चालू आहे, झालाय त्यांचा अभ्यास, आता त्यांचा त्याच्यावरचा अभ्यास पुरा झालाय. आताशी महाराष्ट्रात आणलंय आणि तुम्ही म्हणता देत होते, महाराष्ट्र सरकार जवळच नाही देते कुठून? बरं मी एवढं मोठं एका नोंदीसाठी लढतो, एवढं मोठं गॅजेट सोडायला मला काय येड लागलं का? आता म्हणा भाऊ तुम्ही मला गॅजेट देत होते घेतलं नाही. सातारा संस्थांचं म्हणा, मी तिन्ही घ्यायला लावले दादा, औंध संस्थांच्या नोंदी सुद्धा घ्यायला लावल्या. आता म्हणा, आता मराठा समाज मला म्हणू शकतो गॅजेट देत होते घेतलं, तेव्हा नव्हतंच घेता कुठून आणि दिल्यावर मला काय चावत होती, दे म्हणून उद्या सकाळी, हा चला काय अडचण कोण आहे त्याला म्हणा दे उद्या सकाळी. असं नाही होत. त्यांना त्याच्यावर अभ्यास आता त्यांनी अहवाल केलाय, सरकारला देते, सरकार ते स्वीकारी. जसं की 58 लाख नोंदीचा अहवाल दिला, तुम्हाला याच्यातले बारकावे सांगतो. आमच्या 58 लाख नोंदी शिंदे समिती मुदत संपत आली होती शिंदे समितीची, अहवाल दिलेला नव्हता. आता त्या अहवाल सुद्धा 58 लाख नोंदीचा दिल्यामुळं आता आमच्या अधिकृत 58 लाख नोंदी झाल्यात. देव जरी आला आणि कसला विरोध करणारा त्याचा बाप बी आला आणि त्याचा आजा बी त्यांनी वरून आणला, आमच्या नोंदीला आता धक्का लागत नसतो, कारण आता त्या अधिकृत झाल्यात. तसंच शिंदे समितीकडे गेल्याच्या नंतर गॅजेट त्यांनी अहवाल दिल्यावर आता तो सरकारने स्वीकारायचा असतो आणि मग कायदा पारित करायचा असतो. याच्यापेक्षा अभ्यासक कुणीच नाही. गणिताच्या शिक्षकाने गणिताचाच पिरियड घ्यायला लागतो.
इतिहासाच्या शिक्षकांनी इतिहासाचा पिरियड घ्यावा लागतो, इंग्लिशवाल्यानेच इंग्लिशचा घ्यावा लागतो, दुसऱ्याने शिकून उपयोग नाही. तुम्ही आणि मी म्हणून काहीच उपयोग नव्हता, कारण 2 वर्षात मी बी लई शिकलो. आता काय देतलं थोडं थोडं त्यांनी शिकवलं मला फडणवीस साहेबांनी, त्यांनी सगळ्यांनी कसं आड शिरायते, कसं काय करतात. मी हुकं टाकून हुकं टाकून हुकं टाकून थांबून थांबून गनिमी काव्याने 2 पावलं मागं सर, शांत राहून गेम कर, असं करीत करीत 3 कोटी घातलेत. राहिलेले तुम्हाला 29ला घालतो. फक्त मराठ्यांना पुन्हा शेवटी सांगतो, हात जोडतो तुमच्या लेकरा बाळासाठी, तुमच्याच लेकरा बाळासाठी तुम्हाला हात जोडतो. एवढ्या वेळेस फक्त काम बाजूला फेकून जेवतं ताट बाजूला लोटा, सणवार काही नाही, सगळे मुंबईकडे चला. गणपती उत्सव आहे मला आधी माहित नव्हतं. 29 ऑगस्टला 2 वर्ष पूर्ण होते म्हणून मी तारीख धरली होती. गणपती येतात, मी म्हणतो का आपली हिंदू संस्कृती, वारकरी संप्रदाय संस्कृती, आपल्याला ते करायचं करा, गणपती संघ घ्या ना, आमचा आम्ही घ्यायला होतो. आंतरवाले चलो मुंबई, विसर्जन समुद्रात, आपले सगळेच गणपती तिकडे घ्या, काय आला ताण, एक नको दोन नको. मानाचा ग्रामीण महाराष्ट्राच्या मानाचा गणपती या बारीनं मुंबई दिसत, काय अडचण आहे बा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.